आडगाव महोत्सव 2024चे आयोजन, मंडपाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. आडगावमध्ये अतुलदादा मते युवा मंच आडगाव व आडगाव शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष माननीय श्री अतुलदादा मते यांच्या वतीने नवीन वर्षात दिनांक 1/1/2024 ते 7/1/2024 पर्यंत आडगाव महोत्सव या सामाजिक कार्यक्रम आणि उत्सवाचे आयोजन केले असून त्यानिमित्त दिनांक 24/12/2023 रोजी आडगाव येथील मेडिकल फाटाच्या बाजूला असलेल्या मैदानावर मोठ्या उत्साहामध्ये भूमिपूजन संपन्न झाले असून त्यावेळी प्रतिष्ठित नागरिक श्री शंकरराव मते, आडगावमधील ग्रामस्थ व अतुलदादा मते युवा मंचचे संस्थापक व आडगाव शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष श्री अतुलदादा मते व युवा मंचचे सदस्य पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आणि या आडगाव महोत्सव 2024मध्ये सलग 7 दिवस विविध सांस्कृतिक, कबड्डी, कुस्ती, गीतगायन, बॉडी बिल्डिंग स्पर्धा, सिने अभिनेता क्रांतीनाना मडेगावकर यांचा न्यू होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा अशा बऱ्याच कार्यक्रमाचे आयोजन अतुलदादा मते युवा मंच संस्थापक आडगाव शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अतुलदादा मते यांनी केले आहे. आणि या आडगाव महोत्सव 2024 आयोजित केल्यामुळे आडगावमधील नागरिकांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. नाशिक तेज डिजिटलसाठी सुदाम हडदे, आडगाव.
भवानी माता की जय.
नमस्कार. येत्या नवीन वर्षात 1 जानेवारी 2024 ते 7 जानेवारी 2024 या सप्ताहामध्ये आम्ही या ठिकाणी आडगावकर आणि नाशिककरांसाठी एक आडगाव महोत्सव हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करत आहोत. त्या ठिकाणी क्रीडा कला क्षेत्रातील सर्वच कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. कबड्डी असेल, कुस्ती असेल, बॉडी बिल्डिंग असेल, त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम असेल, होम मिनिस्टर, गाण्यांचा प्रोग्राम, अशा अनेक प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी घेतले जाणार आहे. दिनांक 1 जानेवारी ते 4 जानेवारी दरम्यान इथं शस्त्र प्रदर्शनाचा कार्यक्रम देखील होणार आहे. तर त्यानिमित्ताने आज या ठिकाणी आम्ही स्टेजचं पूजन केलेलं आहे आणि आजपासून गेल्या 4-5 दिवसात पुढं जाता ते कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि सेटअप झाल्यानंतर 1 जानेवारी ते 7 जानेवारी पूर्ण हा कार्यक्रमाचा सर्व आडगावकरांनी, नाशिककरांनी सर्व लाभ घ्यावा अशी मी माझ्या ग्रामस्थांतर्फे, इथं जमलेल्या सर्व नागरिकांतर्फे विनंती करतो. धन्यवाद.
येथे अतुलदादातर्फे 1 जानेवारी ते 7 जानेवारीपर्यंत ज्या स्पर्धा भरवण्यात येत आहे त्याच्यासाठी आज स्टेजची उभारणी मंडप सोयीसुविधांसाठी आज सुरुवात झालेली आहे, भूमिपूजन झाले आहे. तरी त्यांना सगळ्या गावाच्या वतीने शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम नीट पार पाडावा याच्यासाठी शुभेच्छा देतो.
स्वागत आहे. आज दिनांक नवीन वर्षानिमित्त अतुलदादांनी जो आडगाव महोत्सव साजरा करण्याचे ठरवले आहे, त्याच्याबद्दल दोन शब्द आपले व्यक्त करा.
आज या ठिकाणी आडगावमध्ये पहिल्यांदाच आडगाव महोत्सव असा मोठा कार्यक्रम, भरगच्च असा कार्यक्रम होत आहे अतुलदादा यांच्या सहकार्याने. अतुलदादा युवा मंच आडगाव यांच्यातर्फे जो कार्यक्रम राबवला आहे, यात विविध खेळ कबड्डी, कुस्ती तसेच रस्सीखेच आणि व्हॉलीबॉल तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी अतुलदादा यांनी या महोत्सवात ठेवले आहेत. आडगावकरांना एक अशी भरगच्च अशी पर्वणी या मनोरंजनाची पर्वणी या माध्यमातून मिळणार आहे. मी सर्व आडगावकरांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमात 1 जानेवारी ते 7 जानेवारी या दरम्यान आपल्या बहुमूल्य वेळ ह्या कार्यक्रमात देऊन मनोरंजनाचा आस्वाद घ्यावा अशी मी त्या सर्वांना विनंती करतो.